अज्ञानपणात आमच्यानं बरेच काही पाप घडले. खाऊ नये ते खालो, पिऊ नये ते पिलो, जाऊ नये तिकडे गेलो, करू नये तर धंदे केले, वाटल तसं स्वैराचरण आम्ही जीवन जगलो. आमच्यानं बरेच पाप झाले. आज कळाले महाराज कीर्तनात येऊन बसावं, माळ घालावं, गंध लावावं, वारी करावं, देवदेव करावं, पोथी वाचवावं, नाही गाथ्याचं पारायण करावं असं वाटायले. आता लक्षात आले, पण आजपर्यंत मागं पाप केलं, आता गळ्यात माळी घातले, लोक आम्हाला काय म्हणतील, करून करून भागला आणि देवपूजेला लागला. महाराज म्हणले लोकांना म्हणू दे काय म्हणाय, तुझं अंतःकरण ग्वाही द्याले ना, हो आज तुझ्या जीवनात पश्चाताप झाला ना. माणसाच्या जीवनात पश्चाताप व्हावा. पश्चाताप म्हणजे अनुताप. जोपर्यंत अनुताप होत नाही तोपर्यंत परमार्थात प्रवेश होत नाही. विठ्ठल विठ्ठल. ऐसा अनुताप लाहता मग वैराग्य तयाचे.
त्या वैराग्याचे
अनुताप व्हावा. महाराज अनुताप झाला, मला पश्चाताप झाला, घडलं माझ्यानं पाप. काय आपल्याकडून पाप घडलं ते घडलेलं पाप प्रामाणिकपणानं सांगावं, त्या पापाला प्रायश्चित्त आहे. माणसं पाप झाकून ठेवतात आणि पुण्य केल्याला सांगतात. पंगत केली म्हणून सगळ्या गावाला सांगायला, कस काय झाला, जमला का स्वयंपाक, आपली पंगत होती म्हणते, गावाला सांगते. काशीला गेलेला गावात सांगायला आहे, पण मांजर मारली म्हणून काशीला गेलो तो कुठं म्हणताय. महाराज म्हणले घडलिया दोषाचा करावा उच्चार. काय तुमच्याकडून पाप घडलं ते प्रामाणिकपणानं म्हणावं, माझ्यानं घडलं. विठ्ठल. आता घडलंय तर खरी महाराज, पण पर्याय काही या कीर्तनात बसा असं मांडे घालून कीर्तन ऐकावं. खास श्रद्धेनं, भावनेनं, निष्ठेनं, अंतकरणातून नितांत श्रद्धा ठेवून मन लावून कीर्तन ऐका. केवढाले जरी आपल्याकडे दोष घडलेले असतील, आज सगळे दोष हरतात. जळती दोषाचे
डोंगर, जळती दोषाचे डोंगर,
जळती दोषाचे डोंगर. डोंगर केवढाले जरी डोंगर असले दोषाचे, असे एकन दोन किती पाप सांगावं. महाराज म्हणले पर्वतचे पर्वत जरी पापाचे असले तरी या दोष जळून जातात. आज सगळे दोष हरले, पाप खलास. काही भाविक म्हणतील बरं झालं गड्या, काय आजपर्यंत आपण पाप केलं होतं, आज सगळं पाप खलास. उद्यापासून सुरुवात दुसरं करायला.
जमणार नाही. काय आपल्याकडून अज्ञानपणामध्ये पाप घडले ते माप आहेत. आजपर्यंतचे पाप संपली, पण आता इथून पुढं कळूनही जर पाप करताल तर भोगावं लागतात. महाराज म्हणले आता करू नको, पण इथून.
ज्ञानेश्वर तुकाराम नाव कधीच ठेविनात बामण, इथले कोणी सोडून रे वाचले त्याचे दुसरेच नाव सूर्यकांत नाही, चंद्रकांत, दुसरेच नाव असतात, पद्मकांत. हा उपकार ज्ञानेश्वर महाराजाचा आणि तुकाराम महाराजांचा. संप्रदाय पाहायला मिळाला, भक्ती सुखात माणसं तल्लीन आहेत आणि हिंदू पाहायला मिळाले, हे शिवाजी महाराजांचा उपकार आहे. भगव्यासाठी प्रयत्न केले, भगवा त्या काळात नव्हती एवढे वादळ. पूर्वीच्या जितके राजे होऊन गेले, काही हिंदू धर्मासाठी तळमळून गेले, त्या राजाचा एकच हेतू होता, फक्त भगवा झळकावं. काही राण्या होऊन गेल्या, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, काही राजे झाले. एकच तळमळ होती, फक्त भगवा. तेव्हा पिवळं वादळ नव्हतं, हिरवं वादळ नव्हतं, नाही, फक्त भगवान. विठाला विठाला पाहे पाधोजेचे चिरगुट, राया जतन करिता कष्ट. काय कष्ट केले त्यानं ते चिरगुट सांभाळण्यासाठी. ज्ञानेश्वर महाराजांना सगळ्याला कळण्यासाठी सोपी भाषा वापरली, चिरगुट. विठाला विठाला. हिंदू धर्म टिकवण्यासाठी आपल्यालाही सर्व गावाला एक अशी विनंती आहे, आज जे आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो, ही महाराजांची जयंती हिंदू संस्कृतीनुसार आपण साजरी करत जावं, तारखेनुसार नाही. तारखा ह्या इंग्रजाच्या काळातल्या आहेत. हिंदू धर्माचं पंचांग आहे, कॅलेंडर नाही. विठ्ठल विठ्ठल. तिथी आहेत आपल्यात, किती तिथी आहेत? हा, तिथी कोण सांगतंय? आपा तिथी वारे वा, खरं बोलले ते. तिथी फक्त पंचांग सांगते. विठ्ठल विठ्ठल. त्याला म्हणायचं वकिली पॉईंट. विठ्ठल विठ्ठल.
प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादश, द्वादश, त्रयोदश, चतुर्दश, पौर्णिमा. पुन्हा प्रतिपदा, पुढे पौर्णिमा नाही मग अमावस्या. 30चा आकडा आला की अमावस्या आणि 15चा आकडा आला की पौर्णिमा. विठाला विठाल. शुद्ध्यात असलं की पौर्णिमा आणि वद्यातला 15चा आकडा आला की अमावस्या. पहिला पंधरवडा शुद्ध शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. वार आपले किती आहेत? तिथी बदलती सकाळी ब्रह्ममुहूर्ताला 3:54 ब्रह्ममुहूर्त बदलतंय, एकूण चांदणी निघते, त्यावेळेस तिथी बदलली आणि वार बदलतो, तांबडं फुटता नाही. दिशा निवळत झाले की वार बदलला. रात्रीच्या 12ला वारही बदलत नाही, तिथी बदलत नाही. विठाला विठाला. काही माणसं एकादशच्या दिवशी 12 वाजूस्तोर भजन करतात आणि 12 वाजले की द्वादश सुरू झाली म्हणतात करा चिवडा, येड्या हळदी कुठल्या. विठाला विठाला. 12ला कुठं चिवडा खात असतात का एकादशीला? नाही. आज सकाळपासून ब्रह्ममुहूर्तापासून एकादश धरायची, दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापर्यंत. विठाला विठाला. माईक आहे का? मी म्हणालो खुर्चीच आहे. सुरदास विठाला विठाला. पण आपण ही हिंदू संस्कृतीनुसार तिथीवर साजरी करत जावं अशी विनंती आहे. कारण राजानं हिंदू धर्मासाठी कष्ट केले. याचा धरील अभिमान आणि करील आपुले जतन. ही संस्कृती आपण नाही तर कोणी पाळायची. म्हणून आज विशेष कार्य महाराज शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्त हा सप्ताह, अन्नदान, ज्ञानदान, नामस्मरण हे विशेष कार्य तरुण वर्गातले लोकांचे. आज सर्व गावकरी उपस्थित आहेत. शिवाजी महाराज जयंती हेच आमचा सण आहे. आज काही माणसं दीपावलीला लेकी बाळीला आणतात, पण आज गिरगावात शिवाजी महाराजाच्या जयंती निमित्त सर्व उपस्थित आहेत, लेकीबाळी सहित सप्त्याला. पण आपली हीच दिवाळी नाही. विठाल विठाल.
त्यानिमित्ताची सेवा आहे. सेवेसाठी घेतलेला अभंग. महाराज आजच्या अभंगामध्ये भगवंताचा पत्ता सांगतात. पत्ता कोणाला सांगतात? पत्ता सगळ्या लोकांना देवाची गरज नाही, ज्याला खास देवाची गरज आहे अशा लोकाला महाराज देवाचा पत्ता सांगतात. कोणालाही सांगत बसले नाही. चार वर्ग आहेत. पामर नंबर 1. मानवामध्ये चार वर्ग पडले. पामर, दुसरा विषयी, तिसरा मुमुक्षू, चौथा मुक्त. पामर कोणाला म्हणावं? केवळ ज्याचं जीवन पशुतुल्य त्याला पामर म्हणावं. हुकून माणसाच्या जन्माला आले. काही काही खोके असतात, मधात वृत्ती सगळी पशुचीच असते, दिसायला फक्त माणसाचं खोको. विठ्ठल विठ्ठल. अमर्यादित जीवन जगत असतो तो. खाऊ नये ते खातो, पिऊ नये ते पितो, जाऊ नये तिकडं जातो, करू नये ते धंदे करतो, वाटल तसं स्वैराचाराने जीवन जगत असतो, बोलू नये ते बोलतो.
ट्रबल कमी कर, ट्रबल.
उगं एवढंच हुकलंय हे माणसाचं आलंय. नाही ते चार पायाचं आणि दोन पायाचंच म्हणावं. विठाला विठाला. त्याच्यात एवढाच बदल होतोय. नाही, दोन हाताचं माणसं काय म्हणतात, आता चार हाताचं करायचंय. दोन हाताचं किती हाताचं झालं? चार हाताचं. चार हाताचं का चार पायाचं? ते चार पायाचं झालं. पुच्छ नाही पायचारी मनुष्य परी कुतरी ती.
मनुष्य पण
त्याला चार पाय शेपूट आहे, हे दोन पायाचं आणि बगर शेपटीचं जनावर आहे. पाहून या मनुष्यपण जो न साधी ब्रह्मज्ञान, लांढा गर्धप जान पुच्छविन दुपाय. मनुष्यपण तरी साधी नारायण, नाही तरीहीन पशु होणे, भक्तिविन पशु कशाशी वाढला.
नाही.
सटविने नेला कैसा
भक्तिविन पशु कशाशी वाढला. भगवान म्हणतात अर्जुना माझी भक्तिविन जळो त्याचे जे आले पण आगा पृथ्वीवरी पाषाण नसती काही. धोंडे कमी गेले का? धोंड्यात याच्यात काय फरक आहे? मातेचिया खोळे दगडाला पोटासे. थोर चुकी झाली माईच्या नाशाला जन्म दिला माईनं. जन्मल्याबरोबर महाराज म्हणले वरका घातले नसल नरड्या, थोर चुका झाला वरका नाही घातली. विठ्ठल विठ्ठल. हा पामर वर्ग आहे, पशुतुल्य जीवन जगत आहे. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती, काय एक उपजता मरते, बहिरी अंध होते पांगुळमुखी. पशुतुल्य जीवन आहे. सप्ताह गावात सुरू झाला काय, अन्न झाला काय, काही एक त्याला घेणं देणं नसते. लय तर काय सांगावं, गावात मंदिराचं तोंड कोणीकडे हेही त्याला काही माहीत नाही. विठ्ठल विठ्ठल. याला म्हणायचं पामर. दुसरा वर्ग आहे विषयी, हेही त्याच्यासारखंच पण जरा धोंड्यापेक्षा इटकर नरम. पहिलं अमर्यादित विषय बघतो आणि हे मर्यादित बघतो विषय. थोडं बरं आहे नाही, एखादं सोमवार पाळतंय जरा, थोडं बरं आहे विषय. तितकी देवाची गरज भासत नाही, ते आपल्या आपल्या दिमागात राहते बस. याला म्हणायचं विषय. तिसरा वर्ग आहे मुमुक्षू आणि चौथा वर्ग आहे मुक्त. मुक्त तो देव झालेला आहे. चौथियाच्या ठाई आगा काहीची करणे नाही, तो देव झाला.